राज्यातील विविध रुग्णालयांमध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढींमधील साठा कमी पडू लागलाय. हीच गरज लक्षात घेऊन शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, रिक्षा चालक मालक मित्र मंडळ आगाशी आणि Riddhi Vinayak multi speciality blood bank यांच्या संयुक्त विद्यमानाने गुरुवार पंधरा ऑगस्ट सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. आगाशी पंचक्रोशीतील तसेच वसई तालुक्यातील या शिबिरास जास्तीत जास्त दात्यांनी रक्तदान करावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले होते. शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आगाशी शाखेने असे विविध उपक्रम यशस्वीरित्या पार पाडले आहेत. तसेच गुरुवारी पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, रिक्षा चालक मालक मित्रमंडळ आगाशी आणि रिद्धी विनायक ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिरामध्ये तालुका समन्वयक अभिजित सांगळे, माजी नगरसेवक राजन पाटील व प्रभाकर वागळे, रत्नाकर वागळे यांनी पुढाकार घेऊन या रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून पालघर जिल्हा प्रमुख पंकजदादा देशमुख उपस्थित होते. महिला आघाडी पालघर जिल्हा संघटक किरण चेंदवणकर, जिल्हा संघटक अँजेला तांडेल, माजी नगरसेवक राजन पाटील, ग्राम सदस्या अर्चना पवार, हेमा वरठा, मुमताज शेख, विभाग प्रमुख टेंढीपाडा, आगाशी शाखा प्रमुख सचिन म्हात्रे, उपशाखा प्रमुख मयूर घरत, अशोक शर्मा चाळपेठ, उमेश वागळे, शाखा प्रमुख आंबेडकर नगर, संजय जाधव, उपशाखा प्रमुख आंबेडकर नगर यांच्यासह प्रभाकर वागळे, शिवसैनिक व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
पोलिसांचे सहकारी आपले सांगली मेजर, पाटील मेजर, आमचा मित्र प्रेमबाई. बघा, रक्तदान असं असते, रक्तदान जीवनदान हे कशाला म्हटलेलं आहे? रक्त फक्त निसर्गाच्या आधारे निसर्गामध्ये होऊ शकतो, कुठे झाडावर किंवा कुठल्या शेतामध्ये नाही होऊ शकत. रक्तदान भगवान गौतम बुद्धही आहे. Thank you.
आपल्या पूर्ण पश्चिम पट्ट्यामध्ये जर रक्तदानाचा कॅम्प लावत असेल तर प्रभाकर वागले आणि त्याची टीम. प्रभाकर वागलेनी कधीच असं श्रेय घेतलं नाही की मी ब्लड कॅम्प लावतो आणि कधीच असं मोठेपणा केला नाही की मी खूप मोठा माणूस आहे. कोणी असो, गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, इतर समाजाचा असो, ब्लड कधीही गरज लागली, रात्री लागो दिवसा लागो, ब्लड देणार. कोणता ग्रुप आहे फक्त बोलायचं, लगेच प्रभाकर वागलेनी ब्लड ब्लड बँकेमध्ये फोन करून लगेच ब्लड अरेंज करून देतात. असे आपले मोठे कार्यकर्ते प्रभाकर वागले साहेबांना, प्रभाकर वागले साहेबांचं मी पूर्ण रिक्षा चालक मालक ह्या टीमचं टीम कडून प्रभाकर वागले साहेबांचं मी स्वागत करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
Thank you.
समन्वयक वसई विधानसभा शिवसेना उद्धव सम ठाकरे. ज्याप्रमाणे दरवर्षी पंधरा ऑगस्ट या दिवशी, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी, प्रभाकर वागळे रिक्षा चालक मालक मित्रमंडळ अध्यक्ष यांच्या सम सहयोगाने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत आपण इथे रक्तदान शिबिर आयोजित करतो. आतापर्यंत साठ सत्तर बॉटल रक्तदान झालेलं आहे आणि रिद्धी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अ, विरार अ, वेस्ट यांच्या माध्यमातून हे रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे आणि अ, प्रभाकर वागळे यांच्या सहयोगाने तसेच रिक्षा चालक मालक मित्र मंडळ यांच्या सर्वांच्या सहयोगाने हे रक्तदान शिबिर खूप चांगल्या अ, याच्याने प्रतिसाद देत आहे. सकाळी दहा वाजता हे रक्तदान शिबिर चालू झालेलं आहे.
Maharashtra T V twenty four करिता गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।